संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक व उच्चारण स्पष्टीकरण स्पर्धा 2025 मध्ये मी नंदिनी दुसऱ्या गटातून सहभागी होत आहे. मी भगवद्गीता चौथ्या अध्यायमधले दोन श्लोक निवडलेले आहेत. पहिला श्लोक: यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा अधर्माची वाढ होते आणि धर्माचा नाश होतो, तेव्हा तेव्हा भगवंत लोकांसमोर अवतार घेऊन प्रकट होतात. दुसरा श्लोक: परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सज्जनांचे कल्याणासाठी, दुष्टांचे नाश करण्यासाठी आणि धर्माची रक्षणासाठी मी युगायुगात प्रकट होतो. भगवंत अवतार का घेतात आणि त्यांचे अवतार कार्य काय? भगवंत तीन हेतूने अवतार घेतात. पहिलं, सज्जनांचे रक्षण. दुसरा, दुष्टांचे नाश. तिसरा, धर्माची स्थापना. या तीन हेतूसाठी भगवंत अवतार घेतात. यातील दुसरा हेतू महत्त्वाचे आहे. भगवंत दुर्योधनासारख्या दुष्टांचे नाश करतो, कारण धर्म काय हे दुर्योधनाला माहिती असते, पण तो अधर्म सोडत नव्हता व नीट वागत नव्हता, म्हणून अशा दुष्टांना मारावेच लागले. आई वडील मुलांना सांभाळ करताना कधी कधी त्यांना शिक्षा सुद्धा करतात. ते शिक्षा त्यांच्या कल्याणासाठी असते. शिवकालीन इतिहास खूप भयानक होते. जरी कोणी राम नाम घेतले तर सांडशीची पकडून मारत होते आणि जर कोणी राम नाम ऐकले तर त्यांच्या कानात गरम गरम तेल ओतत होते. जर कोणी मंदिरात जाण्याचा प्रयत्न केला तर तलवारीने त्यांचे हातपाय तोडत होते. म्हणून अशा वेळी लोकांना मार्ग दाखवण्यासाठी भगवंत अवतार घेतात. भगवंत तर फक्त वाईट काम करण्याचे नाश करू शकतात. संत लोक, उदाहरण ज्ञानोबा, तुकोबा, एकनाथ, हे वाईट काम करण्याचे नाश करू शकत नाही, फक्त सांगू शकतात की असे काम करू नये. भगवंत कंस, दुर्योधन हे भगवंताच्या सहवासात राहत होते, पण चांगले काम करत नव्हते, दुसऱ्यांना त्रास देत होते, म्हणून असे दुष्टांना मारावे लागले. धर्माचे रक्षण करणे हे महत्त्वाचे कार्य भगवंत करतात. जो लोकांना त्रास देत नाही तोच धर्म होय. धर्म म्हणजे स्वकर्तव्य. मुलांनी आई वडिलांचे ऐकावे, शाळेतील शिक्षकांचे ऐकावे आणि सैनिकांनी देशाचे रक्षण करणे.
सत्य बोलणे, चोरी न करणे, अन्नदान करणे आणि दया करणे हे धर्माचे साधने आहेत. आपण सगळेजण एक ना एक दिवस मरण पावतो, पण धर्म आपल्या सोबत परलोकात सुद्धा येतो. भगवंत तर फक्त सज्जनांचे रक्षण करतो. अंश अवतार व पूर्ण अवतार असे दोन अवतार आहेत. थोड्या काळासाठी भगवंत येतात, ते काम करून झाल्यावर निघून जातात, ह्याला म्हणतात अंश अवतार. भगवंत ते काम करतात, मग थोड्या काळासाठी थांबतात, ह्याला म्हणतात पूर्ण अवतार. म्हणून धर्मो रक्षति रक्षित. धर्माचे आपण रक्षण केले तर धर्म आपले रक्षण करतो. धन्यवाद.